सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घन एक ते तीस. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, सतराचा घन चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ, वीसचा घन आठ हजार, एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, बावीसचा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस, तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट, चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस, पंचवीसचा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस, सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर, सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी, अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न, एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद आणि तीसचा घन सत्तावीस हजार. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. जाताना तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, दहाचा घन किती आहे याचं उत्तर देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. चला तर मग वाट पाहतोय तुमच्या कमेंटची.